Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करणार आहोत. भेंडीची भाजी आपण नेहमी गोल कट करून किंवा मग ग्रेव्हीमध्ये सुद्धा करतो, पण जर एकदा ही भाजी केली तर तुम्ही नक्कीच याच पद्धतीने नेहमी भेंडी आणाल. आणि ही भाजी इतकी चविष्ट होते की आठवड्यातून चार चार वेळा तुम्ही ही भाजी कराल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. तर बघा, त्यासाठी इथे मी भेंडी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. एक चमचा किचन किंग मसालासुद्धा घालून घेतलेला आहे. किचन किंग मसाल्यामुळे भाजीला अजून जास्त चव येते. अर्धा चमचा इतपत मी बेसनपीठ घातलेलं आहे. अगदी थोडंसं बेसनपीठ घालायचं आहे, जास्तसुद्धा घालायचं नाही. आता हे छान आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. तुम्ही चमच्यानेसुद्धा छान असं मिक्स करू शकता, पण जर असं मिक्स केलं की छान कोटिंग होतं भेंडीला आणि ते जे मसाला आहे तो सुद्धा छान सगळीकडून लागला जातो. एकदा नक्कीच या पद्धतीने तुम्ही भेंडी करून बघा आणि जर नक्कीच एकदा केली ना तर पुन्हा पुन्हा कराल, इतकी जास्त चविष्ट ही भेंडी होते आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होते. तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही झटपट भेंडीची भाजी करू शकता. आता हे आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता ते साईडला ठेवून आपण गॅसवरती एक कढई ठेवूया. कढईमध्ये दीड ते दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरीसुद्धा तेलावरती छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरच यामध्ये एक चमचा जिरे घालायचं आहे. जिरेसुद्धा तेलावरती छान असं फुलाय फुलून द्यायचं आहे आणि चिरून घेतलेला लसूण घालूया यामध्ये. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर नक्कीच या ठिकाणी कढीपत्ता घाला. आता लसूण, जिरे, मोहरी सर्व छान परतून घेऊया आणि यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा शक्यतो फास्ट गॅसवरती परतायचा, म्हणजे तो छान परतला जातो. कांदा थोडासा परतत आला की यामध्ये अर्धा टोमॅटो घातलेला आहे मी बारीक असं कट करून. या भाजीसाठी शक्यतो टोमॅटो लाल बघून घाला, म्हणजे भाजी अजून जास्त टेस्टी होते.
कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आपण ज्यावेळेस भेंडीला मसाला वगैरे लावतो त्यावेळेस भेंडीत मीठ वगैरे घालू नका, नाहीतर मग भेंडी खूप जास्त चिकट होईल आणि भेंडीला पाणीसुद्धा सुटेल. तर बघा, कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण जे भेंडीला मसाला कोटिंग करून ठेवला होता तो घालून घेऊया आणि ते सगळं छान असं मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, नाहीतर मग मसाला खाली लागू शकतो आणि खाली करपू देखील शकतं. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता भेंडी छान मिक्स करून झालेली आहे आणि एक पाच ते सहा मिनटासाठी भेंडी आपण शिजून घ्यायची आहे. तर इथे बघा, मध्ये मध्ये मी चेक करत पाच सहा मिनटं भेजी भेंडी शिजून घेतलेली आहे. ही भेंडी शिजायला जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी पटकन ही भेंडी शिजली जाते. आता यावरती थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. शेंगदाण्याचं कूट जर भाजलेला असेल तर तुम्ही अगदी सहज थोडंसं परतून गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल, पण जर कच्चा शेंगदाण्याचा कूट वापरत असाल तर थोडा वेळ भेंडी अजून जास्त शिजू द्या, म्हणजे मग कूट देखील छान शिजला जातो भाजीमध्ये. तर बघा, कूट घातल्यानंतर पुन्हा भाजी आपण छान मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला भाजीमध्ये कूट आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. तर आता पुन्हा एक मिनिटभरासाठी मी भेंडी झाकून ठेवणार आहे. तर बघा, एक मिनटं झालेलं आहे आणि भेंडी कूट सगळं छान व्यवस्थित असं शिजलेलं आहे. भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. अगदी चमचमीत ही भेंडीची भाजी तयार होते. वरनं आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. तर आजची ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये.